ढोकीतील तुफानी पाऊस, सोमवार दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, पाच वाजून पस्तीस मिनिटांनी पाऊस चालू झाला आहे. हा बघा, ढोकीमध्ये पाऊस जोरदार, रेकॉर्ड ब्रेक. आपण पाहत आहात लाईव्ह व्हिडिओ. कसा बघा, तुफानी पाऊस चालू आहे सध्या लाईव्ह. या पूर्ण पावसाळ्यातला पहिला पाऊस म्हणता येईल असा. अशा स्वरूपाचा पाऊस अजून काही झाला नव्हता, पण आज हे सोमवारी, तिसऱ्या सोमवारी आगमन झालेलं आहे याचं. बघा कसा जोरदार मुसंडी चालू आहे एकदम. आता तुम्हाला पुढे जाऊन दाखवत आहे मी. बघा, रोडवर अक्षरशः गाड्या सुद्धा लाईट लावून चालत आहेत. तुफानी पाऊस, हे मोठं मोठं गरज चालू आहे. पाणी पातळीत नक्कीच वाढ होणार आहे. पाऊस जोराचा एकदम जबरदस्त. ढोकी परिसरात पाऊस तुफानी, रोडवर काही दिसत नाही सध्या. हा बघा, हा बघा, हे कसं गरज आहे जोर जोरात. तुफानी पाऊस चालू आहे लाईव्ह. हा पाऊस टिकला तर पाणीच पाणी होणार आहे सध्या, कारण ढोकी परिसरातले अजून कुठलेही खड्डे खुड्डे भरलेले नाहीत किंवा असा वड्याला पाणी आलेलं नाही, त्यामुळे असा पाऊस खूप गरजेचा होता, तो आज पडत आहे. तुमच्या भागात पाऊस चालू आहे का नाही सांगायला विसरू नका बघा. ढोकी तर तुफानी पाऊस चालू का. बैलगाडी कशी भिजून आली बघा. बघा, लांब लांब काही दिसत नाही.